कोणत्याही प्रकारचं नियोजन एकदम व्यवस्थितशीर या ठिकाणी पार पडतं.
मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचं या ठिकाणी श्रीराम तीर्थ प्रासादिक पायदिंडी सोहळा विश्वस्त समिती यांच्याकडून करण्यात येत आहे.
अहिल्यानगरमधून आषाढी वारी निमित्त श्री संत सद्गुरू गणेशनाथ महाराज कृपेने श्रीराम तीर्थ प्रासादिक पायी दिंडी सोहळा तीर्थक्षेत्र चिचोंडी पाटील ते पंढरपूर श्री संत ब्रह्मचैतन्य स्वामी श्यामसुंदर पुरी महाराज आणि श्री संत गणेशनाथ महाराज यांच्या कृपाशीर्वादाने आषाढी वारी निमित्ताने सुरू झालेल्या श्रीराम तीर्थ साईक पायी दिंडी सोहळा श्री सेवा चिचोंडी पाटील ते श्री क्षेत्र पंढरपूर पायी प्रस्थान आषाढी शुद्ध दशमी शके 1947 दिनांक 27/6/2025 वार शुक्रवार रोजी सकाळी 7 ते 9 या कालावधीमध्ये सगळ्या भाविकांनी दिंडी सोहळ्यामध्ये सहभागी होऊन सहकार करावे, हा सर्व आढावा घेतला आहे. My TV news वृत्तवाहिनीचे जिल्हा प्रतिनिधी रावसाहेब वरपे, अहिल्यानगर.
ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, श्री संत गणेशनाथ महाराज की जय, ब्रह्मचैतन्य श्यामसुंदर महाराज की जय, प्रभु रामचंद्र भगवान की जय, शिवाजी महाराज की जय.
जय श्रीराम. श्री संत ब्रह्मचैतन्य स्वामी श्यामसुंदर पुरीजी महाराज आणि श्री संत गणेशनाथ महाराज यांच्या कृपेने श्री संत स्वामी श्यामसुंदर पुरीजी महाराज यांच्या संकल्पनेतून आणि सध्या श्री स्वामी श्यामसुंदर पुरीजी महाराज यांचे उत्तराधिकारी असलेले स्वामी रामानंद पुरीजी महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू असलेला श्रीराम तीर्थ प्रासादिक पायदिंडी सोहळा हा इसवी सन 2022 सालापासून या ठिकाणी सुरू असून चालू वर्षी चौथ्या वर्षात आपण या सोहळ्यासाठी पदार्पण करत आहोत. या सोहळ्याचे प्रस्थान आषाढ शुद्ध द्वितीया शके 1945 27/6/2025 वार शुक्रवार रोजी या दिवशी सकाळी 7 ते 9 माळेवाड श्री क्षेत्र चिचोंडी पाटील माळेवाडा श्री संत गणेशनाथ महाराज मंदिर या ठिकाणी होणार असून सर्व ग्रामस्थांनी या सोहळ्यासाठी मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचं या ठिकाणी श्रीराम तीर्थ प्रासादिक पायदिंडी सोहळा विश्वस्त समिती यांच्याकडून करण्यात येत आहे. तरी मी या सर्व ग्रामस्थांना पंचक्रोशीतील सर्व वारकऱ्यांना विनंती करतो, सर्व वारकऱ्यांनी वारकरी पोशाखात या सोहळ्यासाठी उपस्थित राहून या सोहळ्याचा आनंद द्विगुणित करावा आणि कृत्य कृतार्थ व्हावे अशी मी आपणास विनंती करतो. रामकृष्ण हरी.
बाजीराव भानुदास हजारे या ठिकाणी गेले 3 वर्ष, आता चौथं वर्ष आहे.
वैकुंठवासी श्यामसुंदर महाराज पुरी यांच्या प्रेरणेने, त्यांच्या संकल्पनेतून हा पायी दिंडी सोहळा श्री आमच्या गावचं भूषण असणारे श्री संत गणेशनाथ बाबा यांच्या कृपेने हा दिंडी सोहळा सुरू 3 वर्षापासून सुरू झाला आहे. यावर्षी चौथं वर्ष आहे. पहिल्या वर्षीपासूनच संपूर्ण गावकऱ्यांना या सोहळ्यासाठी अतिशय भरपूर सहकार्य केलेलं आहे. त्यामध्ये अन्नदानाचं सहकार्य असू द्या, आर्थिकचं सहकार्य असू द्या, गाव भरपूर सहकार्य करतं आणि दरवर्षी दरवर्षी या सोहळ्यामध्ये वाढच होत चाललेली आहे. दरवर्षी 50-100 माणसं वाढत चालतात. म्हणून हा असा गावकऱ्यांच्या सहकार्याने अतिशय चांगला कार्यक्रम चालू आहे. मी पुनश्च एकदा सर्व गावकऱ्यांना विनंती करतो, याही वर्षी यावर्षी निश्चितच 450 होते 550 लोक निश्चित होणार आहेत सोहळ्यामध्ये आणि गावकऱ्यांनी याला पूर्ण सहकार्य करावं आणि हा कार्यक्रम चांगला पार पाडावा पायदिंडी सोहळ्याचा, अशी मी ग्रामस्थांना विनंती करतो आणि थांबतो.
मी हरिभक्तीपरायण संजय महाराज घोडके, चिचोंडी पाटील या ठिकाणी श्री संत गणेशनाथ महाराजांच्या कृपाशीर्वादाने ब्रह्मचैतन्य श्री श्यामसुंदर महाराजजी पुरी यांच्या प्रेरणेतून संकल्पनेतून निर्माण झालेला श्रीराम प्रसादिक पायदिंडी सोहळा चिचोंडी पाटील प्रतिवर्षीप्रमाणे गेल्या 3 वर्षापासून या ठिकाणी श्री श्री क्षेत्र चिचोंडी पाटील क्षेत्र पंढरपूर पायदिंडी सोहळा मोठ्या उत्सवाने या ठिकाणी त्याची प्रस्थाना होऊन या ठिकाणी 400 ते 450 वारकरी या सोहळ्यामध्ये सामील होत असतात. तरी या ठिकाणी परमपूज्य या ठिकाणी वैकुंठवासी श्यामसुंदर महाराजपुरी यांच्या मार्गदर्शनानं सुरू झालेला हा सोहळा गेल्या 3 वर्षापासून या ठिकाणी हा सोहळा मोठ्या उत्सवानं परिसरामध्ये अलौकिक असा सोहळा चिचोंडी पाटील ते पंढरपूर जात असताना या ठिकाणी 11 दिवस हा सोहळा या ठिकाणी निमित्तप्रमाणे चालतो आणि दिंडी सोहळ्यातील या ठिकाणी जे उत्तराधिकारी आहेत ती रामानंद स्वामी यांच्या मार्गदर्शनाने समवेत सर्व चिचोंडीकर ग्रामस्थ तसेच या ठिकाणी श्रीराम प्रसादिक पायदिंडी सोहळा समिती यांच्या मार्गदर्शनाने आजपर्यंत कोणत्याही प्रकारचं नियोजन एकदम व्यवस्थितशीर या ठिकाणी पार पडतं. मी सर्वांना विनंती करतो की या ठिकाणी आषाढ शुद्ध द्वितीया या ठिकाणी प्रस्तावन होईल आणि या ठिकाणी पंढरपूरला त्या ठिकाणी नवमी दिवशी दिंडी त्या ठिकाणी पोहोचेल. सर्व या ठिकाणी वारकऱ्यांनी याची नोंद घ्यावी आणि दिंडीमध्ये सामील होऊन या ठिकाणी दिंडी सोहळ्याचं त्या ठिकाणी वैभव वाढावं एवढीच प्रार्थना करतो. रामकृष्ण हरी.